नगरसेवक झालो नाही तरी जनतेचा जनसेवक म्हणून कायम कामात राहणार, किशोर लंगोटे. निलंगा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी लढवलेल्या किशोर लंगोटे यांचा अवघ्या वीस मतांनी पराभव झाला आहे. अत्यंत चुरशीच्या या लढतीनंतर त्यांनी पराभव स्वीकारत लोकशाही मूल्यांचा आदर्श घालून दिला. आपल्यावर विश्वास ठेवून मतदान करणाऱ्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठी आज निलंगा शहरातील प्रभाती भागात आभार रॅली काढण्यात आली. या रॅलीदरम्यान किशोर लंगोटे यांनी नागरिकांशी संवाद साधत नगरसेवक झालो नसलो तरी जनतेचा जनसेवक म्हणून कायम काम करत राहीन असा निर्धार व्यक्त केला. यावेळी समर्थक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पराभवातही सकारात्मक भूमिका घेत समाजसेवेचा मार्ग स्वीकारणाऱ्या किशोर लंगोटे यांच्या भूमिकेचे शहरात कौतुक होत आहे.
महाराष्ट्रात महायुतीला जास्तीत जागा जास्तीत जास्त जागा मिळाल्या, तसेच लातूर जिल्ह्यात सुद्धा महा भारतीय जनता पार्टीने पाच जागा काबीज केलेल्या आहेत. त्यांची सत्ता लातूर जिल्ह्यात त्यांनी अबाधित ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे निलंग्यात संभाजी पाटील निलंगेकर आमदार जे आहेत त्यांनी त्यांचं वर्चस्व कायम ठेवलेलं आहे. अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली होती आणि निलंगेकरच निलंगे च्या या नगर परिषदेमध्ये भारी झाल्याचं दिसून येत आहे. परंतु आज एक वेगळा इथं रॅली प्रभाग एकमध्ये चालू आहे, जे किशोर भाऊ लंगोटे आहेत ज्यांनी अवघ्या दहा मतांनी ज्यांचा पराभव झालेला आहे, तरीसुद्धा त्यांना हा पराभव स्वीकारून आज जनतेचे ते आभार मानत आहेत. ज्या मतदारांनी त्यांना मतदान केलेलं आहे त्या मतदाराचे ते रॅली काढून आभार मानत आहेत. आपण आत्तापर्यंत रॅल्या फक्त विजयाच्या पाहिल्या असतील, परंतु ही पहिली रॅली आहे जे पराभव झालेले उमेदवार आहेत आणि त्यांनी रॅली काढलेली आहे. भाऊ, काय सांगाल, आपण जनतेपर्यंत आता पराभव झाला असून सुद्धा आपण जात आहात?
नमस्कार, मी किशोर एकनाथ लंगोटे. मी प्रभाग क्रमांक एकमधून अ गटातून निवडणूक लढवली. ह्या निवडणुकीमध्ये निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म माननीय आदरणीय माझे अक्का रुपाताई पाटील निलंगेकर, तसेच आज आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर, तसंच युवा नेते आमचे अरविंद पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वात मी प्रभाग क्रमांक एकमधून निवडणूक लढवत असताना थोडक्यामध्ये सातशे पन्नास मतदान म्हणजे वोट मला मिळाले. बाकीचे जे आहेत ते वीस फक्त पंधरा ते वीस मतांना माझा पराभव झाला आहे. हा पराभव मी मान्य करत आहे, जनतेचा प्रामाणिकपणे मान्य करत आहे की पण राहिलेल्या साडेसातशे लोकांना जे मला माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या साडेसातशे लोकांना मी वाऱ्यावर सोडणार नाही किंवा हे करणार नाही. त्यांची मी जनसेवक म्हणून सतत कार्य करत राहीन, एवढंच मी आपल्याला सांगतो.
बरेचसे लोक मतदान झालं, निकाल लागला की पराभव झाल्यानंतर घराच्या बाहेर सुद्धा येत नाहीत, परंतु आपण आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून जनतेत जात आहात आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जनतेची सेवा कायम करत राहणार का?
मी जनसेवक म्हणून कायम राहणार. नगरसेवक जरी नसेल पण जनसेवक मी कायम राहणार. आदरणीय निलंगेकर संभाजी भैयाच्या नेतृत्वात, अ, अरविंद भैयाच्या नेतृत्वात मी जनसेवा अ, अहोरात्र करत राह- म्हणजे निरंतर करत राहणार, हे आपल्याला मी ग्वाही देतो.
अ, आपण पाहिलं की हे होते किशोरभाऊ लंगोटे. त्यांनी सांगितलेलं आहे, मी नगरसेवक जरी झालेलो नसलो तरी य- येणारी पाच वर्षे जनसेवक म्हणून या जनतेचं सेवा करण्याचा त्यांनी वसा या ठिकाणी घेतलेला आहे. रमेश शिंदे, News loknayak, Nilanga, Latur.
जनतेची सेवा पूर्वीही करत राहिलोय, पुढेही करत राहीन आणि जनसेवक म्हणून कायम राहीन. जिंकण्याचा जिंकण्याचा मोह नाही,
हरण्याचे भय नाही.
हरण्याचे भय नाही. श्री स्वामी समर्थ.
हर हर भारतीय जनता पार्टीचा.
पाटलाचा, अरविंद भैयाचा.